थंडी सुरू झाली की मस्त असा अननसाचा सीझन सुरू होतो. तर आज आपण मस्त अशी अननसापासून एक गोड रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे अननसाचा शिरा. खूप मस्त लागतो खरंच हा शिरा, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू झाले की सगळीकडे अननसाचा सीझन सुरू होतो. बाजारामध्ये अननस खूप मस्त यायला लागलेत. तर आज आपण याच अननसापासून एक मस्त अशी गोड रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे अननसाचा शिरा. हा शिरा खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त होतो, खूपच टेस्टी लागतो. सध्या मार्गशीर्ष गुरुवार चालू आहे, तुम्ही या नैवेद्याला सुद्धा हा अननसाचा शिरा नक्कीच करू शकता. आपण इथे शिरा बनवताना कुठेही खाण्याचा रंग वापरलेला नाहीये, नॅचरली आपण मस्त असा पिवळा रंग आपल्या शिऱ्याला आणलेला आहे. तर तो कसा आणायचा हे आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. याच शिऱ्याची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बनवतोय अगदी सगळ्यांच्या आवडीचा असा मस्त पायनॅपल शिरा, म्हणजेच अननसाचा शिरा. आता अननसाचा सध्या खूप सीझन चालू आहे, मस्त अननस मिळतात बाजारात, तर शिरा तर नक्कीच झाला पाहिजे. तर यासाठी इथे मी घेतलाय 1 कप जाडा रवा. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक रवा सुद्धा घेऊ शकता. 1 कप अननसाचे तुकडे. अननस शक्यतो चव घेऊन बघा, गोड कितपत आहे किंवा कितपत आंबट आहे त्यानुसार आपल्याला साखर कमी जास्त करायची. इथे मी साधारणतः अर्धा कप ही साखर घेतले. मी जो आणलेला अननस आहे हा बऱ्यापैकी गोड आहे, त्यामुळे मी इथे अर्धा कपच साखर घेतले. अननस जर कदाचित आंबट असेल तर थोडी साखर ही तुम्हाला जास्त लागू शकते. यानंतर आपण घेणार आहोत 1 कप तूप. सगळं आपण इथे 1 कप हे प्रमाण घेतलंय, फक्त साखर आपण इथे अर्धा कप घेतले कारण आपण इथे अननस वापरलाय आणि अननसाच्या गोडीवरती आपलं साखरेचं प्रमाण हे ठरतं. यानंतर आपण घेणार आहोत 10 ते 12 बदामाचे तुकडे, 10 ते 12 काजूचे तुकडे, 10 ते 12 पिस्त्याचे काप, 1 पिंच केशर आणि वेलची पावडर चवीनुसार. इथे आपण पाणी जे वापरणार आहोत ते 1 कप रव्याला 2 कप पाणी हे आपण वापरणार आहोत. ज्या वाटीने आपण रवा मोजलाय त्याच वाटीने आपण इथे पाणी घेणार आहोत. आता माझी जी ही वाटी आहे म्हणजे हा जो बाउल आहे हा बऱ्यापैकी मध्यम आकाराचा आहे, पण जर तुमची वाटी आकाराने लहान असेल तर त्याच वाटीने आपण सर्व साहित्य हे घ्यायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही रवा घ्याल त्याच वाटीने आपण हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. आणि मी सांगितलं त्याप्रमाणे अननसाच्या गोडीनुसार आपलं साखरेचं प्रमाण ठरेल. तर आता मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आता आपण घालणार आहोत ह्यापैकी अर्धे अननसाचे तुकडे. आपण थोडे अननसाचे तुकडे ठेवून द्यायचे आहेत आणि अर्ध्या अननसाच्या तुकड्यांचा आपण पल्प तयार करायचा आहे. तर आता आपण याचा पल्प तयार करून घेऊया. आपण इथे अर्ध्या पायनॅपलच्या तुकड्यांचा इथे मस्त असा पल्प करून घेतलाय. आपण थोडेसे तुकडे हे असेच ठेवलेत, आपण दोन्ही याचा वापर करणार आहोत. पल्प केल्यामुळे काय होतं, शिऱ्याला खूप मस्त स्वाद येतो. तर आता आपण शिरा बनवायला सुरुवात करूया. तर आपल्या इथे पॅन चांगला तापलेला आहे, यामध्ये आता आपण हे सर्व तूप घालायचंय.
आपलं तूप चांगलं तापलं आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत ड्रायफ्रुट्सचे तुकडे, पिस्त्याचे काप. आपल्याला हे तुपावरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे बेदाणे सुद्धा वापरू शकता. तुपावर भाजल्यामुळे काय होतं, ह्याने स्वादही खूप छान येतो. आपला इथे हलकासा रंग हा बदललेला आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत रवा. रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला हे सर्व मंद आचेवरच करायचं आहे. आपल्याला हा रवा आहे हलकासा रंग बदलायचा आहे, अगदी पूर्ण असा गुलाबी जर करायचा नाहीये, फक्त ह्याचा जो कच्चटपणा जो आहे तो इथे पूर्ण गेला पाहिजे. तुम्हाला जर तुपाचं प्रमाण कमी हवं असेल तर तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार. छान असा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना आपल्याला यामध्ये घालायचं आहे केशर, म्हणजे केशराचा रंग छान येईल. इथे तुम्हाला केशर नको असेल तर काहीच हरकत नाही, आपल्या आवडीवर आहे. बऱ्याच जणांना केशर आवडत नाही तर त्यांनी नाही घातलं तरीही चालेल. केशरामुळे काय होतं, रंग सुरेख येतो. आपल्याला इथे कुठलाही फूड कलर वापरावा पण लागत नाही. पण जर तुम्हाला केशराऐवजी फूड कलर वापरायचा असेल तर तो वापरू शकता, फक्त घालताना अर्धा चमचाच घाला. अननसाने सुद्धा छान असा रंग येतो. हा खरंच sheera तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त होतो, एकदम टेस्टी होतो आणि अननसाचा जो फ्लेवर उतरतो शिऱ्यामध्ये तो खूपच मस्त लागतो. तर रवा आता हळूहळू थोडासा फुलायला सुरुवात झाली आहे. अजून 1 मिनिटभर आपल्याला परतवायचं आहे. रवा छान असा भाजला गेलाय, व्यवस्थित हलका रंग बदललेला आहे. आपल्याला एकदम पण गोल्डन ब्राऊन नाही करायचंय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे जी आपण अननसाची प्युरी केली, म्हणजे जो पल्प तयार केला तो आपल्याला इथे घालायचा आहे. आणि आपण अर्धा कप अननसाचे जे तुकडे ठेवले होते ते सुद्धा यामध्ये घालायचे आहेत. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. रंग बघा किती सुंदर आलाय. यामध्ये जे पाणी होतं त्याच्यामुळे आपला रवा जो आहे हा थोडा थोडा घट्ट व्हायला लागला. रंग बघा किती सुरेख आलाय आपला पायनॅपलमुळे आणि केशरामुळे. मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पायनॅपल व्यवस्थित सगळीकडे लागलं जाईल. यामध्ये आता आपल्याला घालायचे साखर. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. आपलं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2 कप पाणी. इथे मी पाणी हे चांगलं उकळवून घेतलंय. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
मिक्स करून झालेला आहे. यावरती आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि sheera हा आपला छान असा 10 मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये जरा झाकण उघडून थोडासा ढवळायचा, नाही तर खाली लागू शकतो. 5 मिनिटानंतर झाकण उघडून बघते. हे बघा, आपला sheera मस्त झालाय. अजून एक 5 मिनिटं याला छान अशी वाफ काढूया, म्हणजे sheera हा छान असा घट्ट होईल. हा sheera असा जरा मऊच असतो, अगदी पण घट्ट नाही आणि अगदी पण पातळ नाही. रंग बघताय किती सुरेख आलाय. आपण इथे कुठेही फूड कलर वापरलेला नाहीये अजिबात. एक 5 मिनिटं अजून झाकण ठेवूया आणि मग बघूया. तर आता यामध्ये आपल्याला घालायचे वेलची पावडर चवीनुसार, छान असे मिक्स करून घ्यायचे. आता आपण यावरती झाकण ठेवायचे. आता आपण झाकण काढूया. एकदम मस्त झालंय. हा असाच मऊसूद sheera असतो एकदम. कलरही बघताय पायनॅपलचा खूप मस्त आलाय. तर आपला इथे पायनॅपलचा sheera हा तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.